नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत पेशवाईमध्ये एक जो प्रसिद्ध शब्द होता तो म्हणजे पेशवाईतील साडेतीन शहाणे या शब्दाबद्दल आणि त्याच्या उत्पत्तीबद्दल माहिती घेणार आहोत. पेशवाईच्या काळातले तीन साडेतीन शहाणे प्रसिद्ध होते, ते म्हणजे पहिले सखारामपंत वकील म्हणजे सखारामपंत बोकील, दुसरे देवाजीपंत चोरघडे, तिसरे विठ्ठल सुंदर आणि चौथे जे की अर्धे होते ते म्हणजे नाना फडणवीस म्हणजेच नाना फडणीस. सखारामपंत बोकील हे 1781मध्ये प्रसिद्ध होते, तर देवाजीपंत चोरघडे हे देखील 1781चेच, विठ्ठल सुंदर हे 1763चे, तर नाना फडणवीस हे सन 1800चे. यामध्ये पूर्ण शहाणे की जे मुत्सद्दी आणि युद्धनीती जाणणारे दोन्ही, तर अर्धे नाना फडणवीस यांना युद्धामध्ये जास्त निपुणता अजिबात नव्हती, तर फक्त ते मुत्सद्दी होते. पेशवाईतच असणारा पण पेशवाईशी दुजेपणाने वागणारा पहिला पूर्ण शहाणा म्हणजे सखारामबापू बोकील. इतिहासात एकाने लिहिले आहे की सखाराम बापूंनी बोलावले तर त्यांच्या घरी शहाण्याने जाऊ नये. दुसऱ्याने लिहिलं आहे की हा कालचक्रास देखील फिरवील, तर तिसरा म्हणतो हा पुरता लबाड आणि त्याची दृष्टी धोकादायक आहे. दुसरा पूर्ण शहाणा म्हणजे पेशव्यांचे मांडलिक असलेला जानोजीराव भोसलेराजे नागपुरांच्या दरबारात असलेला पण पेशवाईशी वितुष्ट घेणारा देवाजीपंत चोरघडे. पुरंजन रचित संस्कृत नाटकात सूत्रधाराच्या तोंडी देवाजी पुरुषोत्तम गुणवंता वाणी रसास्वादवित तत्सभ्या सदसद विवेकपटवः सर्वे गुणग्राहिनः अशी देवाजीपंत चोरघड्यांच्या स्तुतीपर विधान आहे. यावर लगेच नटी सूत्रधाराला विचारते, आर्य क एष देवाजी पंडितो यस्य प्रशंसा सर्वत्र श्रूयते, कोण हा देवाजी? तर सूत्रधार म्हणतो की नागनगरनाथस्य भोसला वंश सिंधू संभवराजचंद्रस्य सचिवः. आणि ते सांगताना सूत्रधार देवाजी पंतांची इतर पुराणकालीन व ऐतिहासिक शहाण्यांशी तुलना करतो. त्यामध्ये तो पुढे म्हणतो, यदुवीरस्य उद्धव इव, रघुवीरस्य सुमंत इव, सुनाशिरस्य बृहस्पतिरिव, अकबर साहस्य बिरबल इव, साहसांकस्य अमर इव आणि चंद्रगुप्तस्य चाणक्य इव असा हा देवाजीपंत चोरघडे.
पेशवाईचा शत्रू हैदराबादचा नवाब याच्याकडे असणारा तिसरा पूर्ण शहाणा म्हणजे विठ्ठल सुंदर. हा शहाणा तर होताच, पण तो युद्धामध्ये देखील निपुण होता. खऱ्या अर्थाने पूर्णपणे शस्त्रधारी होता. त्याच्यानंतर चौथा अर्धा शहाणा म्हणजे अर्थात नाना फडणवीस. हे नुसतंच मुत्सद्दी होतं, त्याला युद्धामध्ये कोणती देखील गती नव्हती. तर मित्रांनो, हे होते इतिहासातील पेशवाईचे साडेतीन शहाणे म्हणून प्रसिद्ध असलेले सखाराम बोकील, देवाजीपंत चोरघडे, विठ्ठल सुंदर आणि नाना फडणवीस. तुम्हाला यांच्याबद्दल काय वाटते, काय माहिती आहे हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला प्रेम करण्यासाठी सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. आम्ही पुन्हा घेऊन येतो असेच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, त्यासाठी आमच्यासोबत राहा. लवकरच भेटू. स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.